नमस्कार, MEGHA KITCHEN रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी एक झटपट होणारी रेसिपी बनवते. रात्रीचा राहिलेला शिळा भात, तर तो मुलांना आमटीसोबत खायचा नाही, भाजीसोबत खायचा नाही, मग असा चटपटीत एखादा असा मस्त असा भात बनव असं त्यांची फरमाईश आहे. तर तो मी आज चटपटीत असा रात्रीचा राहिलेला शिळा भात बनवते. तो कसा बनवते तो तुम्ही पूर्ण बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, शिळा भात तुम्हाला चटपटीत असा फोडणीचा करायचा असेल तर असा मोकळा पाहिजे भात, चिकट भात नको आहे, एकदम मोकळा सुट्टा सुट्टा असा भात पाहिजे. मी मग पूर्ण मोकळा करून घेतला आहे. आता ह्याच्यावरच मी थोडंसं मीठ टाकते, नंतर आपल्याला थोडं टाकायचंच आहे आणि ह्याच्यावर मी थोडंसं मीठ टाकून घेते. अर्धा चमचा मोहरी टाकते, 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता मोहरी फुटल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचे. मोहरी फुटायच्या अगोदर जिरं नाही टाकायचं, जिरं जास्त वेळ लागत नाही. आणि गॅस आहे ते थोडा आता कमी करून द्यायचा. ह्याच्यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता, त्यानंतर टाकायचा आहे लसूण. लसूण थोडासा परतल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. एक मोठा कांदा घेतला आहे मी, तोही परतून घेऊया मऊ होईपर्यंत. आता थोडासा गॅस आपण मोठा केला, मीडियममध्ये तरी चालतो. हा थोडासा मऊ झाला पाहिजे कांदा. आता टोमॅटो टाकूया. एक टोमॅटो घेतलाय, तो एक मोठाच आहे एक टोमॅटो. आता ह्याच्यावर आपल्याला थोडंसं मीठ टाकायला पाहिजे, म्हणजे कसं कांदा टोमॅटो पटकन शिजतील. थोडंसं मीठ टाकते मी, थोडासा हिंग टाकते, मी अगोदर टाकला नाहीये कारण तो जळू शकतो म्हणून मी आता टाकलाय. आता हे थोडंसं मऊ झाले का पुढचे मसाले आपण घालून घेऊया. थोडेसे मऊ करून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त मऊ नाही करायचे. आता याच्यामध्ये बाकीचे आपण मसाले टाकून घेऊया. हळद, 1 चमचा लाल तिखट, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका, आणि मोठा 1 चमचा शेजवान चटणी. ह्याच्यामुळे आपला भात आहे तो एकदम चटपटीत बनतो. तुम्हाला जास्त आवडत असेल तुम्ही जास्त टाकू शकता, पण माझा भात आहे तो कमी आहे, साधारण 2 वाट्या होईल, मोठ्या 2 वाट्या एवढाच आहे, त्यामुळे मी 1 चमचा टाकलाय. आता हा तयार केलेला भात टाकूया. मोकळा करून घेतलेला आहे पूर्ण.
आणि मिक्स करूया. मी भातावर मीठ टाकलं होतं त्यामुळे मी आता काय मीठ टाकलं नाही आणि मसाल्यासाठी मी टाकलेलं आहे मीठ, तरी पण कमी वाटलं तर आपण टाकू शकतो. याला आता चांगलं मिक्स करायचं आणि अगदी 5 मिनिटाची एक वाफ द्यायची. काय आपला झटपट चटपटीत होणारा शिळा भात तयार होतो आणि खायला पण खूप छान लागतो, मस्त अगदी. तुम्ही ह्याच्यामध्ये आपली कांद्याची पात असते बघा, स्प्रिंग अनियन, ते पण टाकू शकता तुकडे करून, ते पण खूप छान लागतं. आता ह्याला झाकण देऊया, थोडीशी वाफ देऊया आपण. आता झाकण काढूया आपण. मस्त असा भात आपला शेजवान फ्राईड राईस पण आपण नाव देऊ शकतो त्याला, फोडणीचा चटपटीत भातही म्हणू शकतो. असा झटकन होणारा, पटकन होणारा. मुलं एरवी नाक मुरडतात आमटीबरोबर भाजीबरोबर खायला, असं दिलं तर एकदम गट्टम करून टाकतात. तसा पटकन आपला शेजवान फ्राईड राईस तयार झाला आहे. आवडला तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोथिंबीर असेल तर तेही मिक्स करू शकतो आपण घालून. कांद्याची पात टाकू शकतो, त्याने पण खूप छान लागतो, मस्त अगदी भात. पटकन होणारा शेजवान फ्राईड राईस तयार आहे. नक्की ट्राय करा.